आज आपण करणार आहोत गोभी मंचुरीयन. त्याच्यासाठी आपण घेतले आहे फ्लॉवर. असे तुकडे करून घ्यायचे आणि एकदम धुवून धुवून स्वच्छ आणि नंतर टिश्यू पेपरने किंवा कापडाने असे कोरडे करून घ्यायचे. एकदम कोरडे झाले पाहिजेत. तर हा मंचुरियनचा मसाला आहे, रेडीमेड मसाला आहे, तो मी वापरणार आहे. लागेल तसा घ्यायचा तो मसाला. एकीकडे मी तेल तापवायला ठेवलेलं आहे. आणि याच्यामध्ये आपण टाकणार आहोत थोडीशी आले लसणाची पेस्ट. 1 टेबलस्पून छोटा 1 चमचा आणि बॅटर करून घ्यायचं याचं. ह्याच्यात सगळं मिक्स असतं. हा बाजारात मिळतो मसाला मंचुरियनचा, काहीही त्याच्यामध्ये मिक्स करावं लागत नाही, अगदी मीठसुद्धा असतं त्याच्यामध्ये. थोडं थोडं पाणी घालून बॅटर करून घ्यायचं. बघा कलर पण आपोआप आलेला आहे. त्याच्यात सगळं मिक्स असतं, त्याला काही घालावं लागत नाही. आपण पकोडे तळताना, भजी तळताना जसं बॅटर करतो तसंच करायचं. तेवढंच पातळ तेवढंच घट्ट करायचं. बघा, म्हणून थोडं थोडं करायचं, म्हणजे पाणी वगैरे जास्त होत नाही. चांगलं मिक्स करून घ्यायची आले लसणाची पेस्ट. अगदी थोडं थोडं पाणी घालून बघायचं. झालंय आपलं बॅटर. आता असे तुकडे टाकायचे आणि असे कोट करून घ्यायचे सगळे व्यवस्थित. तुम्ही हाताने पण करू शकता आणि चमच्याने पण करू शकता. चांगलं कोट करून घ्यायचं आणि एक एक तेलामध्ये सोडायचं. त्याच्यासाठी आधी तेल गरम करून घ्यायचं. तर दाखवते मी तुम्हाला. तेल आपलं चांगलं गरम झाले. आता आपण एक एक गोबी मंचुरियनचं फ्राय करायला टाकूयात.
एका बाजूने झाले की मगच पलटायचे, म्हणजे ते तसेही ते चिकटत नाहीत. मीडियम फ्लेमवरच हे करायचे, फ्राय करायचे. फ्लॉवरचे तुरे जास्त जाड नाही ठेवायचे, थोडेसे असे पातळ ठेवायचे, म्हणजे मग ते शिजतात आणि कच्चे नाही लागत. हा रेडीमेड मसाला आहे, लगेच होतात त्याचे मंचुरीयन. हे आपलं झालंय, आता आपण काढून घेऊया.
व्यवस्थित कोट करून टाकायचे बॅटरमध्ये. अजिबात खाली लागत नाहीत, आपोआप मोकळे हे होतात. खालचं एका बाजूने झाले की ते आपोआप तरंगायला लागतात. चांगले फ्राय झाले की आपण त्यांना ते सुट्टे सुट्टे करून घेऊ शकतो. नाही तर असे तोडून घ्यायचे आतमध्ये. आधी चांगले फ्राय करून घ्यायचे. आपले ही बॅच पण झाली, आपण काढून घेऊया. मी एक फ्लॉवरचा मीडियम साईजचा एक फ्लॉवर घेतला होता, भरपूर होतात त्याच्यात सुद्धा. तुम्हाला एका वेळेस किती जणांसाठी करायचंय त्याच्या हिशोबाने तुम्ही फ्लॉवर घेऊ शकता. आणि फ्लॉवर कच्चा राहत नाही, मीडियम हाय फ्लेमवरती किंवा मीडियम फ्लेमवरती जर तुम्ही केलं.
हे असं तुम्ही मोकळं करून घेऊ शकता तेलामध्ये. बघा छान झालेत आपले मंचुरीयन, एकदम छान झालेत. एक कोबीचा, एक फ्लॉवरच्या गड्ड्यापासून एवढे मंचुरीयन झालेत, एकदम छान झालेत. नक्की करून बघा आणि तुम्हाला कसे वाटले माझी रेसिपी ते नक्की कळवा. अशाच नवीन नवीन रेसिपींसाठी माझ्या चॅनलला भेट देत राहा. Thank you.